हे बघा, 100 गाड्या जरी मुंबईला गेल्या तरी मुंबईचं ट्रॅफिक जाम होणार आहे. त्यामुळं मुंबईमधली कायदा आणि सुव्यवस्था निश्चित बिघडणार आहे. आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्रासमोर सांगतोय. मुळात अशा पद्धतीनं झुंडशाही, तीही गणपती उत्सवच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या झुंडशाहीने जर मुंबईमध्ये गेलो तर मुंबईमधल्या सर्वसामान्य माणसाचा, नोकरदारांचा, चाकरमानी माणसांच्या खूप मोठ्या समस्या तिथं उभ्या राहणार आहेत आणि मुंबईमध्ये दंगल घडू शकते, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन आणि त्यांचा गुप्तचर विभाग, त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना असायलाच पाहिजे, असेलच, आणि ते या आंदोलनाला बरोबर सांभाळतील असा आज रोजी आमचा विश्वास आहे. परंतु यामधून महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी दुही निर्माण होणार आहे. बेकायदा मागण्यांना खतपाणी घातलं जाणार आहे आणि ओबीसी याला प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रामध्ये निश्चित इथल्या गव्हर्नमेंटला जाब विचारतील आणि इथल्या वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुखांना जाब विचारतील. हे बघा, जरांगेंचा पॉलिटिकल अजेंडा आहे. मी महाराष्ट्रात नेहमी सांगत आलोय, महादेव जानकरांचा पराभव कुणी केला, खैरेंचा पराभव कुणी केला, पंकजा मुंडेंचा पराभव कुणी केला, हे आम्ही सांगत आलोय ना महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांचा पॉलिटिकल अजेंडा होता. आणि आत्ता सुद्धा पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ते मुंबईला निघालेले आहेत. मुंबईचं ट्रॅफिक जाम करून, मुंबईची कायदा सुव्यवस्था विस्कळीत करून, बिघडवून काय मिळणार आहे त्यांना? त्यांना काय कळतं आरक्षणामधलं? मी नेहमी सांगतोय, काय कळतं जरांगेंना आरक्षणामधलं? शासन काय निर्णय देतं, कुठला GR तुमच्या हातात देतं, त्या GRचं पुढं काय झालं ह्याचं काय सांगता येईल का जरांगे पाटलांना? मला वाटतंय चार चांगल्या माणसांनी पुढं आलं पाहिजे. कधीच ओबीसी आणि मराठा असा वाद महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नव्हता. त्या वादाचं मूळ शरदचंद्रजी पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे नावाचं हे मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलंय आणि महाराष्ट्राचा भाईचारा बिघडलाय. हे बघा, सर्वसामान्य जो आरक्षण ही मुळात गरिबी हटावची योजना नाही, राशनचं दुकान नाही. रिझर्वेशन या शब्दाचा अर्थ अगदी साध्या भाषेमध्ये सांगतो, कारण मी स्टेट बॅकवर्ड कमिशनचा माजी एक्स मेंबर आहे. Reservation is equal to representation. Reservation हे प्रतिनिधित्वासाठी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, रिझर्वेशन म्हणजे प्रतिनिधित्व आहे. रिझर्वेशन मिळालं म्हणजे प्रत्येकाच्या घरातला कलेक्टर होईल, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशनमध्ये तुम्ही गेला म्हणजे प्रत्येक पोराला मेडिकल ऍडमिशन मिळेल, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशन मिळालं म्हणजे प्रत्येकाच्या घरात आमदार खासदार होतील, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशन म्हणजे त्या समूहाचा किमान एक तरी प्रतिनिधित्व तिथं सिलेक्ट झाला पाहिजे आणि त्या समूहाची भावना त्या निर्णय प्रक्रियेमध्ये, त्या कायद्याच्या सभागृहामध्ये, त्या एकूण आस्थापना विभागामध्ये त्याचं रिप्रेझेंटेशन तिथं असलं पाहिजे, म्हणून रिझर्वेशन आहे. Reservation is equal to representation. Reservation म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. गरिबी हटावसाठी सोशल वेलफेअर आहे, सोशल असिस्टन्स आहे, शासनाच्या अनेक योजना आहेत ना गरिबी हटवण्यासाठी. अहो, गरिबी येते आणि जाते, एखाद्या पिढीमध्ये गरिबी येते जाते, कर्तृत्वानं येते जाते, पण सामाजिक मागासले पण अरे एखाद्या नाभिकाचा मुलगा त्याच्या घरामध्ये जन्माला आला तर जन्मजातच त्याच्यावर नाभिकाचा शिक्का पडतो. एखाद्या बेरड समाजाचा मुलगा त्या घरात जन्माला आला तर जन्मजात त्याच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का पडतो. एखादा जोशाच्या घरामध्ये जन्माला आला, एखादा बंजारा समाजामध्ये जन्माला आला, तांड्यावर जन्माला आला, जन्मजात त्याच्यावर जातीचा शिक्का पडतो. गेल्या 400-500 वर्षापासून ज्यांच्या बाबतीत सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्यांच्या प्रतिनिधित्वासाठी आरक्षण आहे. कुणी सांगितलं तुम्हाला की आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्यासाठी आहे म्हणून? आमची गरिबाची पोरं, आमची गरिबाची पोरं. श्रीमंती गरिबी येती जाती, पण सामाजिक मागासले पण जन्मानं मिळतो. शेकडो वर्ष आमच्या बापजाद्यांनी या व्यवस्थेमध्ये खपलेल्या आहेत. त्यांनी दुय्यम वागणूक सहन केलेली आहे. ज्यांनी अन्याय, अत्याचार, शोषण सहन केलंय त्या त्या जातीत जन्माला आला म्हणून यासाठी रिझर्वेशन आहे. Reservation is equal to representation, reservation is equal to not गरिबी हटाव प्रोग्राम. कसं सांगायचं, किती सांगायचं? अरे तुमचे कोण जजेस आहेत, कुठल्या तुमच्या समितीचे अध्यक्ष आहेत? एकदा ओपन डायसला बोलवा त्यांना समोर, आम्ही संविधानाची तत्व त्यांना समजावून सांगू. हे लक्ष्मण हाके पदरचं नाही बोलत, सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट आहे. एखाद्या रेव्हेन्यू डॉक्युमेंटमध्ये जर कुणब्याची नोंद सापडली म्हणजे तुम्ही सोशली बॅकवर्ड हे सांगितलं कोणी तुम्हाला? तुम्हाला सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह करायचं असेल तर तुम्हाला स्टेट बॅकवर्ड कमिशन समोर जावं लागेल, तुम्हाला न्यायव्यवस्थेसमोर जावं लागेल, तिथं तुमचं सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह व्हावं लागेल, तरच तुम्हाला गावगाड्यातल्या या बलुत्याच्या, आलुत्याच्या, भटक्याच्या यांच्या आरक्षणामध्ये सामील होता येईल. अदरवाईज हा घटनेशी द्रोह असेल. अदरवाईज गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांच्या हक्क आणि अधिकाराचं ही सगळी चौकट उद्ध्वस्त झालेली असेल. त्यामुळे शरदचंद्रजी पवारांनी एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त केलेली आहे की ज्यांनी जरांगे पाटलांना खूप मोठा सपोर्ट केला, रसद पुरवली आणि शासन बळी पडलेलं आहे त्याला. शिंदे समिती म्हणजे ओबीसी आरक्षण संपल्यात जमा आहे. आणि जर मग असं झालं असेल तर शरदचंद्रजी पवार कुठल्या तोंडानं त्या नागपूरमधून मंडल यात्रा काढतायत? त्यामुळं शरदचंद्रजी पवारांनी या गोष्टीचं कुठंतरी अनालिसिस करावं. एका बाजूला मंडल यात्रा काढायची आणि दुसऱ्या बाजूला जरांगेंना रसद पुरवायची आणि चलो मुंबई म्हणायचं. हे न कळण्या एवढा ओबीसी येडा वाटला का आता? पवारसाहेब, या गोष्टीवर तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. ओबीसीना ओबीसी एकता आंदोलन, ओबीसीनो चला आपल्याला एक व्हायचंय, हे आंदोलन आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात उभं करू. 15% मतदारांना जर एवढे हे घाबरत असतील तर 50% मतदार या महाराष्ट्रामध्ये काय करून दाखवू शकतो हे आम्ही इथल्या राज्यकर्त्या लोकांना दाखवून. ते बघा, हे त्या त्या पक्षाच्या अजेंड्यावर निवडून आलेले आहेत, पण त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्हाला मतदान कुणी केलंय आणि कुणाच्या विरोधात केलंय हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कारण तुम्हाला पराभूत करण्याचं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये कुणी रचलं, त्याच्या पाठीमागं कुठला पक्ष होता, कुठला नेता होता, हे यांनी याची जाणीव ठेवली पाहिजे. आणि या सगळ्या लोकांनी ही जाणीव ठेवून ओबीसीच्या प्रश्नावर जर हे नेते नाही बोलले तर मला वाटतं इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसींना निश्चित आपल्या हक्क अधिकारासंदर्भातली भूमिका घ्यावी लागेल.
मात्र ते जर भूमिका घेत नसतील तर तुम्ही त्यांना भूमिका घ्यायला लावणार का, किंवा ते जर महाराष्ट्रभर फिरत असतील तर त्यांना काय इशारा असेल?
त्यांना इशारा असा असेल की आपण ज्या ओबीसीचा फेस म्हणून तुम्ही ज्या विधानसभेत गेलात, ज्या लोकसभेमध्ये गेलात, ज्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला स्थान मिळालं, तुम्ही फक्त संविधानिक भूमिका घ्या. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही आमच्या आंदोलनात सामील व्हा, तुम्ही कुणाला तरी टार्गेट ठेवून बोला, अशी कुठलीही अपेक्षा नाही. फक्त घटनेमध्ये जे अपेक्षित आहे तेवढंच लोकप्रतिनिधींनी बोललं पाहिजे, कारण तुम्ही कायद्याच्या सभागृहाचे सदस्य आहात. तुम्ही जर मूग गिळून गप्प बसलात, तुम्ही जर आता हे हक्क अधिकार वाचवण्यासंदर्भात तुम्ही नाही भूमिका घेतली तर ओबीसीची लेकरं, ओबीसीचे तरुण, तुम्ही ज्यावेळी निवडणुकीला आमच्या घरी याल, आमच्या वाड्यावर याल, आमच्या तांड्यावर याल, आमच्या वस्त्यावर याल, त्यावेळी आम्ही तुम्हाला निश्चित निश्चित प्रश्न विचारू की ओबीसीचं आरक्षण ज्यावेळी संपत होतं, ज्यावेळी ओबीसी आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त होत होती, त्यावेळी तुमची भूमिका काय होती, तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रमुखाला हे समजावून सांगितलं का? हा प्रश्न या महाराष्ट्रामधला ओबीसी या लोकप्रतिनिधींना विचारेल.
भाजपचा डीएनए ओबीसी राहिलाय का?
भाजपचा डीएनए मंत्रिमंडळाकडे बघितलं आणि आत्ताचं धोरण बघितलं, बजेट बघितलं महाराष्ट्रातलं, तर मला तसं कुठेही वाटत नाही. पण भाजपला आम्ही 8-10 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय की तुम्ही हे ओबीसीचे प्रश्न सोडवा. 20 महामंडळ आहेत, त्या 20 महामंडळाचे अध्यक्ष नेमा, त्यांना 10-20 हजार कोटीचा निधी द्या, हे आम्ही मानतोय. महाज्योतीचे प्रश्न सोडवा. दुजाभावाची वागणूक महाज्योतीच्या म्हणजे ओबीसीच्या मुलांच्या बाबतीमध्ये इथले महाराष्ट्राचे अर्थमंत्री, वित्त नियोजन खात्याचे मंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून दुजाभावाची वागणूक या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळते, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यावर व्यक्त झालं पाहिजे.